नाही, गणपती बाप्पासाठी खव्याच्या पोळ्यांचा नैवेद्य आहे. तर खवा घेऊन मी 2 चमचे खवा घेतला आणि 1 चमचा गूळ, ते मी एकत्र मिश्रण केलं, परतून घेतलं जरा आणि ते थोडं पातळ झालं. पातळ झालं तर जरा फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालतं, नाही तर जास्त परतून घेऊ नका, म्हणजे पातळ होणार नाही. आणि ही कणिक मी छान तिंबून घेतली आहे, थोडा मैदा आणि थोडं गव्हाचं पीठ आणि तूप घातलं मी मळायला. तूप तेल तुम्ही काही घालू शकता. आता याच्या मी छान खव्याच्या पोळ्या करणार आहे आणि गणपती बाप्पाला नैवेद्य देणार आहे. आज ही माझी वेशभूषा हे बघा आणि ही आहे केशभूषा. कशी वाटते? गणपती बाप्पा आहे घरामध्ये म्हटल्यानंतर काय छान मस्तपैकी. आता मी गणपती बाप्पासाठी खव्याच्या पोळ्या केलेल्या आहेत आणि त्या खव्याच्या पोळ्यांचा मी नैवेद्य देणार आहे बाप्पाला. चला, मानसिक रूपामध्ये तुम्ही पण खाऊन घ्या. चला आता आपण आणूया. हा आता बाप्पासाठी घेतलाय नैवेद्य आणि तो बाप्पाच्या इथेच आपण उघडायचा. चला, बाप्पाची आपल्या खूप छान मजा चालू आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हे बघ बाप्पा, मी तुझ्या पुढेच हे बघ उघडते, घे. थांबा. कृष्णाय वासुदेवाय नैवेद्यम समर्पयामी. तुम्ही खाऊन घ्या. आज खव्याच्या पोळ्या केलेल्या आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगल मंगल मूर्ती मोरया. मी की नाही तुम्हाला सत्यघटना सांगत असते आणि तुमच्याबरोबर शेअर करत असते. माझे मानलेले भाऊ म्हणजे किशोर साव म्हणून, ते डायरेक्टर आहेत, ब्लब मास्टर वगैरे सिनेमा केलेला आहे, सिरियल वगैरे असे बरेच प्रसिद्ध आहे. पण मला ते लहानपणापासून ओळखतात आणि आमचं बहीण भावांचं रक्ताचं नातं असलं म्हणून काय झालं, पण आमचं बहीण भावांचं नातं आहे. आणि त्यांनी एक मला किस्सा सांगितला होता की अगं तू सांगत असते तर मग सांगत जा गणपती बाप्पाचं असं, की गणपती बाप्पा म्हणे मी लहान होतो आणि आमच्या वाड्यामध्ये असं आड होतं आणि ते लहानपणापासून स्वतः गणपती तयार करायचे, मातीचा गणपती, त्यांना फार छंद आणि इतकं म्हणजे गणपतीचं फार करायचे ते.
आणि एक दिवस असं झालं की ते काहीतरी करत होते आणि ते आडात पडले आणि गणपतीचे दिवस होते. आडात पडल्यामुळे त्यांना काही सुचेना की आता बुडालो. आणि तिथल्या गावातल्या लोकांनाही वाटलं की आता हे बुडाले. ते मूळ नगरचे आहेत आणि नगरलाच वाडा आहे जुनं. आणि त्या वाड्यामध्ये त्या आडामध्ये पडल्यामुळे सगळ्यांना वाटलं आता की हा गेला. हा ते लहान होते. आणि अचानक त्यांना आडामध्ये बाप्पाचं दर्शन झालं की असं खालनं कोणतरी टेका लावते त्यांना, असं त्यांना भास झाला किंवा सत्यही असू शकतं. बाप्पा हा सत्य आहे म्हणून तर आपण पुजतो ना त्याला, त्याच्या काही घटना वगैरे. आज मी सुद्धा माझ्या नवसाचा गणपती हा, मला घर हवं होतं म्हणून मी त्याला नवस बोलले आणि म्हणून मी त्याची 10 दिवस सेवा करते, तर खरंच तो पावतो. आणि त्यावेळी असंच घडलेलं असेल. आणि मग ते म्हणाले की अगो मला मी पाहिलं तर काय, गणपती बाप्पाने असा हात दिलाय मला आणि मला वर आणतोय गणपती बाप्पा. म्हणलं गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि ती न्यूज इतकी नगरमध्ये खूप सगळीकडे झाली की पेपरला वगैरे आलं की ह्या मुलाला गणपती बाप्पानी, सावंतच्या मुलाला गणपती बाप्पानी वाचवलं. बघा, तो लहानपणापासून गणपती बाप्पाची सेवा करतो ना, किती छान ना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सदैव तुझी कृपा असू दे रे माझ्या कुटुंबावर. कृपा कर देवा, कृपा कर माझ्या भावांवर, माझ्या माहेरावर, सर्वांवर असू दे तुझी कृपा.